श्रीमान योगी भाग एकशे आठवा. आपण ऐकत आहात शिवभारत. औरंगजेबाच्या हातावरती तुरी देऊन राज मात्र निसटले. आग्र्यातील वातावरण बरंचसं निवळलं होतं. राजांचे हेजीप राजांना बातम्या आणीत होते आणि एके दिवशी राजांनी बैरागाचा वेश धारण केला. साऱ्यांनी राजांचं अनुकरण केलं. साऱ्यांची मने राजांच्या बैरागाच्या वेशात पाहून कळवळली. राजा म्हणाले, निराजीपंत, फार दिवसांची आमची इच्छा या सोंगानं पुरी होत आहे. वाईट एवढंच वाटतं की योग्यता नसता हा बैरागी वेश धारण करीत आहोत. ती योग्यता येईल तेव्हा जीवनाचं सार्थक होईल. राज निराजी पंतांना सांगत होतो, निराजी पंत, तुम्हाला बैराग्याची भाषा येते ना? जी. तुमची निवड त्यासाठी केली होती. आता तुम्ही आमचे महंत, तुमचं नाव कल्याण, माझं नाव आनंद, आम्ही सारे तुमचे शिष्य. राजांनी सर्वांना नावं दिली. हळूहळू एक दोघे मिळून आग्र्याबाहेर पडत होतं. राजांनी तीन गट केले, बैरागी, उदासी आणि गोसावी. तिन्ही गटांचे वेश निराळे. दोन तीन दिवसात सारे आग्र्याबाहेर पडले. दक्षिणेत तपास जारी असणार हे ओळखून सारे उत्तरेकडे निघाले होते. रात्री सर्वांचा मुक्काम धर्मशाळेत होता. धुमी पेटून बैरागी बसले होते. धर्मशाळेत एक इसम कोपऱ्यात बसून होता. त्याच्या मस्तकी रुमाल होता. अंगात रेशमी अंगरखा आणि विजार होते. त्याच्याजवळ एक पेटी होती आणि बैरागी धर्मशाळेत आल्यापासून तो त्यांना निरखीत होता. पहाट झाली, सारे बैरागी तयार झाले आणि तो इसम आला. म्हणाला, महाराज, जरा कृपा करावी. निराजी पंतांनी त्याला बारीक नजरेने निहाळलं. काय हवं? मी अत्तरी आहे. भारी कनोजी अत्तर माझ्याजवळ आहे. अत्तराची पेटी उघडून तो म्हणाला. सारे हसले. निराजी पंत म्हणाले, बाबा र, आम्ही बैरागी, राखीचं सुद्धा आम्हाला ओझ. तुझा अत्तर कोण घेणार? असं म्हणू नका, नामी अत्तर आहे. माझा केवढा अगदी अस्सल आहे. असा केवढा मिळायचा नाही. तो ऐकत असल्या राजांचं कान तीक्ष्ण बनले. ते पुढे आले. त्यांनी सांगितलं, आम्हाला केवढा हवा होता, त्याच्या शोधात आम्ही होतो. सारे थक्क झाले. आतर्याने विचारलं, केवढा हवा? हा हा केवढा. आतर्याच्या नजरेला नजर देत राजा म्हणाले, कलश जी. आतर्या म्हणाला, मथुरेच्या आसपास आमची वाट पहा, आम्ही येऊ. आतर्या निघाला. राजांनी आपल्या झोळीतून काही रत्न काढून त्याच्या हाती ठेवले. सारे गोंधळात पडले होते. राजा म्हणाले, हा कब कलशचा माणूस केवढा? हा सांकेतिक शब्द.
बैरागी परत वाटायला लागले. सारे मथुरेत पोचले. मोरोपंत पिंगळ्यांचे पाहून मेहुणे मथुरेत होते. निराजी पंताचे कबकलाशीबरोबर आधीच पत्र गेलं होतं. मोरोपंतांचे मेहुणे कृष्णाजी पंत यांचे भाऊ काशीराव व विसाजी पंत यांनी संभाजीराजांची जोखीम स्वीकारली. राजा कृष्णाजी पंतांना भेटलं. ब्राह्मण वेशातील संभाजीराजे बैराग्यांना पाहून चकित झालं. राजांची ओळख पटली. राजांनी संभाजीराजांना मथुरेत ठेवलं. आपण मुलखात गेलो की दूत पाठवू, मग संभाजीराजांच्यासह कृष्णाजींनी यावं असे ठरवून राजांनी मथुरा सोडली आणि राजा काशीच्या वाटायला लागलं. काशीला जाऊन राजांच्या जीवाला समाधान नव्हतं. कब कलशने राजांना सर्वतोपरी मदत केली होती, पण राजांचं मन काशीत रमत नव्हतं. राजांना आपली काशी आठवत होती, राजगड, तिच्या डोळ्यात प्राणांना वाट पाहणारी जन्मदात्री.